नमस्कार सगळ्यांना, तुझं माझं नातं या स्टोरीचे 22 भाग आपण पहिलेच आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. काव्याच्या आवाजातला राग आणि तिच्या डोळ्यातले पाणी बघून शिवला पहिल्यांदा जाणवलं की गोष्ट त्याच्या विचारापेक्षा जास्त गंभीर आहे. तो म्हणाला, काव्या तू प्लीज शांत हो आणि माझं ऐकून घे. ती माझी फक्त मैत्रीण आहे आणि काही नाही. काव्या हसली, पण ते हसणं खूप वेगळं होतं. ती म्हणाली, मैत्रीण? अच्छा, मग हे मैत्रीचं नातं कसं आहे तुमचं की ज्यात बायकोलाच जागा नाही, तिला काहीच किंमत नाही. आज त्या मुलीने सगळ्यांसमोर मला असं दाखवलं जसं काही मी कोणीच नाहीये आणि तू तिला एक शब्दही बोलला नाही. उलट तू तिचाच हात धरून उभे होतास. शिव म्हणाला, काव्या ती तशी नाहीये, तिचा स्वभाव तसा आहे, थोडा बिनधास्त आहे ती, पण मनाने खूप चांगली आहे आणि तिने तुला काही मुद्दाम नाही बोललं असेल. काव्याचा संयम आता संपला होता. ती थोड्या मोठ्या आवाजात म्हणाली, ओ रिअली? तुला तिचा स्वभाव पण माहिती आहे? इतके ओळखता तुम्ही एकमेकांना? आणि मी कोण आहे? तुमची बायको ना? माझ्याबद्दल काय माहिती आहे तुला? काही नाही, कारण तू मला कधी समजून घेण्याचा प्रयत्न केला नाहीस. आता तुझी ही बेस्ट फ्रेंड महत्वाची वाटते. शिवला आता राग येऊ लागला होता. तो म्हणाला, काव्या आता जास्तच बोलते आहेस. मी तुला 100 वेळा सांगितलं की ती फक्त मैत्रीण आहे. आता यावर मला अजून काहीच बोलायचं नाहीये. आणि तो फ्रेश होण्यासाठी वॉशरूमकडे वळाला. काव्या त्याच्या पाठीमागे बघत राहिली. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. तिला आज खूप एकटं वाटत होतं. ती तशीच बेडवर बसून राहिली आणि रात्रभर रडत राहिली. दुसऱ्या दिवशी सकाळी घरातलं वातावरण खूप शांत होतं. काव्या सकाळी लवकर उठली आणि तिने आपलं सगळं आवरलं, पण ती शिवशी एक शब्दही बोलली नाही. शिव उठला तेव्हा त्यालाही जाणवलं. त्याने बोलायचा प्रयत्न केला, पण काव्याने त्याला काहीच प्रतिसाद दिला नाही. ती शांतपणे आपलं काम करत होती. नाश्त्याच्या टेबलवर पण ती गप्पच होती. आई बाबा, पार्थ आणि अवनी सगळ्यांनाच हे जाणवत होतं की काहीतरी बिनसलंय, पण कोणी काहीच बोललं नाही. तेवढ्यात शिवचा फोन वाजला. त्याने फोन उचलला आणि म्हणाला, हॅलो. पलीकडून एक उत्साही आवाज आला, हाय शिवा, गुड मॉर्निंग. काय करतोय शिव? शिवच्या चेहऱ्यावर एक स्माईल आली. तो म्हणाला, हाय ट्विंकल, काही नाही, बस नाश्ता करतोय, बोल. काव्याने त्याचं बोलणं ऐकलं. ट्विंकल म्हणाली, अरे वा, मग आज भेटायचं का? मला तुझ्याशी खूप गप्पा मारायच्या आहेत. आणि हो, तुझ्या त्या बायकोला पण भेटायचं आहे. काल नीट बोलणं झालं नाही तिच्याशी. बायको हा शब्द तिने अशा प्रकारे उच्चारला की जसं काही ती त्या शब्दाची चेष्टा करत आहे. शिव म्हणाला, हो चालेल ना, तू सांग कुठे आणि कधी भेटायचं? ट्विंकल म्हणाली, आपण आपल्या नेहमीच्या कॅफेमध्ये भेटूया, कॅफे रोजामध्ये, दुपारी 1 वाजता. चालेल? शिव म्हणाला, हो चालेल, मी वेळेवर पोहोचेल. आणि त्याने फोन ठेवला. त्याने काव्याकडे पाहिलं.
शिव तिच्याजवळ आला आणि म्हणाला, काव्या, मी आज दुपारी ट्विंकलला भेटायला जाणार आहे, तू येशील का? काव्याने त्याच्याकडे पाहिलं. ती म्हणाली, नाही, मला वेळ नाहीये, मला दुसरं काम आहे. शिवला तिचं असं बोलणं थोडं विचित्र वाटलं, पण त्याने जास्त विचार केला नाही. तो म्हणाला, ठीक आहे, आणि तो ऑफिसला जायला निघाला. तो गेल्यावर काव्या आपल्या रूममध्ये आली. तिने दरवाजा बंद करून घेतला. ती खूप वेळ रडत होती. तिला काही सुचत नव्हतं. तिला शिवचा खूप राग येत होता. तेवढ्यात तिच्या फोनवर साक्षीचा मेसेज आला, काय गं, काल रात्री पार्टीतून घरी गेल्यावर बोलली नाहीस, सगळं ठीक आहे ना? काव्याने लगेच तिला फोन लावला आणि फोनवर ती रडायला लागली. साक्षीला काहीच कळेना. तिला शांत करत म्हणाली, अगं काव्या, काय झालं, रडतेस का? तू थांब, मीच घरी येते. थोड्या वेळात साक्षी काव्याच्या घरी आली. तिने काव्याला शांत केलं आणि तिला सगळं विचारायला सुरुवात केली. काव्याने रात्री घडलेला सगळा प्रकार आणि आज सकाळी झालेलं बोलणं सगळं काही तिला सांगितलं. साक्षी म्हणाली, अरे देवा, ही ट्विंकल तर आल्या आल्या सुरू झाली. बघ, मी तुला कालच म्हणाले होते, ती थोडी जास्तच हक्क गाजवते शिववर, पण शिवने पण तुला समजून घ्यायला हवं होतं. काव्या म्हणाली, त्याला काहीच फरक पडत नाहीये. साक्षी, तो मला सोडून तिला भेटायला गेलाय, त्याला माझी काहीच पर्वा नाही. साक्षीने विचार केला आणि म्हणाला, काव्या, असं रडत बसून काहीच होणार नाही. उलट त्याला वाटेल की तू वीक आहेस आणि तो तुला गृहीत धरायला लागेल. तू एक काम कर, तू पण तयार हो आणि आपण बाहेर जाऊया. Let's have a some fun. त्याला दाखवून दे की तुलाही त्याच्याशिवाय फरक पडत नाही. काव्याला आधी हे पटलं नाही, पण मग तिला साक्षीचं म्हणणं बरोबर वाटलं. ती म्हणाली, ठीक आहे, आणि दोघीही छान तयार झाल्या. काव्याने एक सुंदर पिंक कलरचा ड्रेस घातला आणि हलकासा मेकअप केला. ती खूप फ्रेश आणि सुंदर दिसत होती. दोघीजणी घरातून बाहेर पडल्या. साक्षी तिला एका मोठ्या मॉलमध्ये घेऊन गेली. तिने तिथे त्यांची खूप शॉपिंग केली, मूवी बघितला आणि एक छान रेस्टॉरंटमध्ये जेवायला बसल्या. काव्याला आता खूप बरं वाटत होतं. तिचं मन थोडं हलकं झालं होतं. ती साक्षीशी गप्पा मारत असत होती. त्याचवेळी दुसऱ्या बाजूला शिव आणि ट्विंकल कॅफे रोजामध्ये बसले होते. ते त्यांच्या लहानपणीच्या आठवणी काढत होते. ट्विंकल म्हणाली, शिवा, मला अजूनही विश्वास बसत नाहीये की तू लग्न केलंस, ते पण इतक्या घाईत. आणि ती मुलगी काव्या, ती तर खूपच साधी आणि शांत वाटते. तू आणि ती, तुमचं कसं जमतं? शिवला तिचं हे बोलणं आवडलं नाही. तो म्हणाला, ट्विंकल, ती खूप चांगली मुलगी आहे आणि आम्ही एकमेकांसोबत खुश आहोत. ट्विंकल हसली आणि म्हणाली, ओके बाबा, खुश आहात ना, मग ठीक आहे. पण मला वाटत होतं की तुझं आणि माझं ती बोलता बोलता थांबली. शिव म्हणाला, तुझं आणि माझं काय? ट्विंकलने त्याचा हात हातात घेतला आणि म्हणाली, काही नाही रे, जाऊ दे, जुन्या गोष्टी आहेत त्या. पण खरं सांगू शिवा, मी तुला अमेरिकेत खूप मिस करायचे. मला नेहमी वाटायचं की मी परत आल्यावर आपण. तिच्या डोळ्यात पाणी आलं होतं. ते बघून शिवला थोडं वाईट वाटलं. तो म्हणाला, ट्विंकल प्लीज रडू नकोस. आपण आजही बेस्ट फ्रेंड आहोत ना? ट्विंकल म्हणाली, हो आहोत, पण बेस्ट फ्रेंड आणि लाईफ पार्टनर यात फरक असतो ना शिवा. तो थोडा गोंधळात पडला होता. इकडे मॉलमध्ये काव्या आणि साक्षी जेवण करून निघणार तेवढ्यात समोरून एक उंच आणि हँडसम मुलगा त्यांच्या दिशेने आला. तो काव्याकडे बघून हसला आणि म्हणाला, Hi Kavya, right? Hi Kavya, right? आपण एकाच कॉलेजमध्ये होतो. काव्याने त्याला ओळखलं. ती म्हणाली, हो समीर ना, कसा आहेस तू? समीर म्हणाला, मी एकदम मस्त, तू कशी आहेस आणि इथे काय करतेस? काव्या म्हणाली, मी पण ठीक आहे. ही माझी फ्रेंड साक्षी, आम्ही असंच फिरायला आलो होतो. समीरने साक्षीला हाय केलं आणि तो काव्याशी बोलू लागला. अरे वा, खूप वर्षांनी भेटलो आपण. मला तर वाटलं नव्हतं की तू मला ओळखशील. काव्या हसली आणि म्हणाले, असं कसं नाही ओळखणार, तू तर कॉलेजचा हिरो होतास. समीर पण हसला आणि म्हणाला, तसं काही नाहीये, तू पण काही कमी नव्हतीस, आजही तशी सुंदर दिसतेस. त्याच्या या कॉम्प्लिमेंटने काव्याच्या गालावर लाली आली. साक्षी हे सगळं बघत होती आणि तिच्या डोक्यात एक खोडकर कल्पना आली. समीर म्हणाला, बाय the way, मी इथे जवळच एक नवीन आर्ट गॅलरी सुरू केली आहे. तुम्ही दोघी फ्री असाल तर चला ना बघायला. साक्षी लगेच म्हणाली, हो नक्कीच, आम्हाला आवडेल. काव्या चल ना जाऊया. काव्याला थोडं विचित्र वाटलं, पण साक्षीच्या आग्रहामुळे ती नाही म्हणू शकली नाही. ते तिघेही समीरच्या आर्ट गॅलरीत गेले. गॅलरी खूप सुंदर होती. तिथे खूप छान पेंटिंग्स लावल्या होत्या. समीर स्वतः एक चांगला आर्टिस्ट होता. तो काव्याला एक एक पेंटिंग दाखवत होता आणि त्याबद्दल माहिती देत होता. काव्याला कलेची आवड होती, त्यामुळे ती खूप इंटरेस्ट घेऊन सगळं बघत होती. समीरचा स्वभाव खूप मनमिळाऊ आणि बोलका होता. तो सतत जोक्स मारून काव्याला हसवत होता. काव्याला त्याच्यासोबत बोलताना खूप कम्फर्टेबल वाटत होतं. बराच वेळ गप्पा मारल्यानंतर काव्या आणि साक्षी निघायला लागल्या. जाता जाता समीर म्हणाला, काव्या, मला तुला पुन्हा भेटायला आवडेल. आपण पुन्हा भेटू शकतो का? हा माझा नंबर आहे. त्याने तिला आपलं व्हिजिटिंग कार्ड दिलं. काव्याने थोडा विचार केला आणि मग ते कार्ड घेतलं. ती म्हणाली, हो नक्कीच.
तिथून निघताना साक्षी काव्याला चिडवत म्हणाली, काय ग काव्या, कॉलेजचा हिरो वगैरे, मोठी सेटिंग होती वाटतं तुझी. काव्या लाजून म्हणाली, काहीही काय साक्षी, तो फक्त एक मित्र होता. साक्षी म्हणाली, हो का? मग ज्या प्रकारे तो तुझ्याकडे बघत होता ते तर काही वेगळंच सांगत होतं आणि तू पण खूप खुश दिसत होतीस त्याच्यासोबत. काव्याने काहीच उत्तर दिलं नाही. संध्याकाळी काव्या घरी आली तेव्हा शिव आधीच घरी आलेला होता. तो सोफ्यावर बसून कसला तरी विचार करत होता. काव्याला बघून तो उठून उभा राहिला. तो म्हणाला, कुठं गेली होतीस सकाळपासून? फोन पण उचलत नव्हतेस. काव्याने त्याच्याकडे न बघता उत्तर दिलं, मी साक्षीसोबत बाहेर गेले होते. तो म्हणाला, ओके, पण निदान एक फोन करून तरी सांगायचं तरी किती उशीर होईल, मला काळजी वाटत होती. काव्या त्याच्याकडे वळली आणि म्हणाली, काळजी? अच्छा, तुला माझी काळजी पण वाटते. मला तर वाटलं होतं की तुला तुझ्या बेस्ट फ्रेंडच्या आठवणीमध्ये इतकं हरवून गेलं असाल की तुला माझी आठवण पण आली नसेल. शिवला तिचा हा टोमणा लागला. तो म्हणाला, काव्या, तू पुन्हा तेच सुरू केलंस. काव्या म्हणाली, मी काही सुरू नाही केलंय, जे सत्य आहे तेच बोलते आणि मला आता या विषयावर काहीच बोलायचं नाहीये. असं म्हणून ती आपल्या रूममध्ये निघून गेली. शिव तिथेच उभा राहिला. त्याला तिचं असं वागणं सहन होत नव्हतं. आज पहिल्यांदाच काव्याने त्याला असं उलट उत्तर दिलं होतं आणि तेही इतक्या आत्मविश्वासाने. त्याला कुठेतरी हे जाणवत होतं की त्याच्या हातातून काहीतरी निसटत चाललंय. रात्री जेवण झाल्यावर काव्या रूममध्ये येऊन आपलं सामान आवरत होती. तिने शॉपिंग केलेल्या बॅग्स ती कपाटात ठेवत होती. शिव तिच्याकडे बघत होता. त्याला तिच्याशी बोलायचं होतं, पण सुरुवात कशी करायची हेच कळत नव्हतं. तेवढ्यात काव्याचा फोन वाजला. तिने फोन उचलला आणि म्हणाले, हॅलो. पलीकडून समीरचा आवाज आला, हाय काव्या, सॉरी यावेळेस फोन केला, पण तुझी एक शॉपिंग बॅग माझ्याच गाडीत राहिली आहे. काव्या म्हणाली, अरे हो का, माझ्या लक्षातच नाही आलं. समीर म्हणाला, नो प्रॉब्लेम, तू उद्या फ्री असेल तर मी येऊन देऊन जातो किंवा आपण कुठे भेटू शकतो का? काव्या म्हणाली, उद्या नको, उद्या मला जमणार नाही. एक काम करा, तुम्ही तुमचा पत्ता पाठवा, मी कोणाला तरी पाठवून ती बॅग घेऊन येईल. समीर म्हणाला, अरे त्याची काही गरज नाहीये, मी तुझ्या घराच्या आसपासच असतो, मी स्वतः येऊन देतो, तू फक्त तुझा ॲड्रेस पाठव.
काव्याला हे थोडं ऑकवर्ड वाटलं, पण ती नाही म्हणू शकली नाही. ती म्हणाली, ठीक आहे, मी तुला ॲड्रेस पाठवते, thank you. तिने फोन ठेवला आणि ती पुन्हा आपल्या कामाला लागली. शिवने त्यांचं बोलणं ऐकलं होतं. तो तिच्याजवळ आला आणि त्याने तिचा हात पकडला. तो म्हणाला, काव्या, कोण होता तो आणि कुठल्या बॅग्सबद्दल बोलत होता तो? काव्याने आपला हात सोडवून घेतला आणि म्हणाली, माझा मित्र होता आणि माझी एक बॅग त्याच्या गाडीत राहिली होती. तो उद्या परत करायला येणार आहे. शिवच्या चेहऱ्यावरचे भाव बदलले. तो म्हणाला, मित्र? तुझा कोण मित्र आहे ज्याच्याबद्दल मलाच काही माहीत नाही? आणि तो तुझ्या घरी का येतोय? काव्या त्याच्याकडे बघून हसली. ती म्हणाली, का तुला आश्चर्य वाटलं की मला पण मित्र असू शकतात? जशी तुझी बेस्ट फ्रेंड आहे अचानक अमेरिकेहून टपकते आणि तू तिच्याबद्दल मला सांगण्याची गरज वाटत नाही, तसंच मलाही माझ्या मित्राबद्दल तुला सांगण्याची गरज वाटत नाही. आणि हो, तो घरी येतोय कारण मी त्याला बोलवलंय. तुला काही प्रॉब्लेम आहे का? शिव तिच्या उत्तराने पूर्णपणे स्तब्ध झाला होता. ही ती काव्या नव्हती जी शांतपणे सगळं ऐकून घ्यायची. तो काही बोलणार इतक्यात काव्याच्या फोनवर एक मेसेज आला. तिने फोन उचलून पाहिलं तर तो समीरचा मेसेज होता. त्यात त्याने पत्ता पाठवला होता आणि खाली लिहिलं होतं, It was really nice meeting to you today Kavya, hope to see you soon. शिवने तो मेसेज तिच्या खांद्यावरून वाचला. त्याच्या तळपायाची आग मस्तकात गेली. तो तिच्या हातातून फोन हिसकावून घेत ओरडला, कोण आहे हा समीर आणि काय चाललंय हे सगळं? तुम्हाला हा भाग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.